प्रामाणिक कष्ट करून जगण्याचा प्रयत्न करणाऱ्या बळीराजाच्या अपार कष्टानंतर कांदा, सोयाबीन, गहू, ज्वारी, कापूस, मका, द्राक्ष, ऊसासारख्या पिकांचा तोंडी आलेला घास नैसर्गिक आपत्तीने हिरावून घेतला. शेतकऱ्यांच्या स्वप्नांवर गारांचा पाऊस पडल्याने आडगाव nashik येथील कृषी कन्या आर्या हळदे या चिमुकलीने आपल्या कवितेतून द्राक्ष उत्पादकांच्या भावना व्यक्त केल्या.
चल मित्रा मित्र द्राक्ष बाग दाखवते. पीक वाचवण्यासाठी चाललेली शेतकऱ्यांची धडपड दाखवते. चल मित्रा मित्र द्राक्ष बाग दाखवते. चिखलातून ट्रॅक्टर चालवताना होणारी सर्कस दाखवते. चल मित्रा मित्र द्राक्ष बाग दाखवते. खत आणि कीटकनाशकांच्या वाढत्या किमतीची रेस दाखवते. चल मित्रा मित्र द्राक्ष बाग दाखवते. स्वप्नाची होणारी राख दाखवते. चल मित्रा मित्र द्राक्ष बाग दाखवते. निसर्गाचा शेतकऱ्यावरील राग दाखवते. चल मित्रा मित्र द्राक्ष बाग दाखवते. कष्टाने पिकवलेल्या पिकाचे डोळ्यासमोर चिखल होताना दाखवते. चल मित्रा मित्र द्राक्ष बाग दाखवते. दिवस रात्र लढणारा शेतकरी वाघ दाखवते. चल मित्रा मित्र द्राक्ष बाग दाखवते.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.